जी प्रखर तेजाने युक्त आहे, जी आरक्त वर्णाची असून जिने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, जी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्रमंथनातून प्रगट झाली आहे, जी स्त्री स्वतः विष्णूची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे व अत्यंत पूजनीय आहे, अशा या महालक्ष्मी मातेला माझा साष्टांग नमस्कार असो. तर नमस्कार, मी सुवर्णा परत एकदा आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपण सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता अशा या महालक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष असा हा पवित्र महिना येत आहे. तर या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काहीतरी छोटेसे उपाय करायचे आहेत. त्यातील मी तुम्हाला एक दोन उपाय सांगत आहे, तर ते तुम्ही नक्की करा. मी पण केले होते आणि याचा मला खरंच खूप सुंदर असा अनुभव आला होता. तर आपल्याला काय करायचे आहे, गुरुवारी सकाळी सर्वात अगोदर तुळशी माता आहे ना, जी आपल्या दारामध्ये आपण तुळशीचे रोपटे लावलेले आहे, तर तुळशी मातेची पूजा करायची आहे. आणि ही पूजा करत असताना आपल्याला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे. याने हा सर्वात पहिला आपल्याला इथे उपाय करायचा आहे. तर थोडीशी पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ती तुळशीला आपण जल अर्पण करून द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच आपल्याला दरवाजाचा आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे तो साफ करायचा आहे आणि दोन्ही बाजूंनी स्वस्तिक असे काढायचे आहे. स्वस्तिक काढल्यानंतर जे शांततेचे प्रतीक आहे ते आपल्याला काढायचे आहे स्वस्तिक. त्यानंतर दरवाजाच्या खाली उंबऱ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन पण करायचे आहे व दोन्ही साईडला महालक्ष्मी मातेची पावलं देखील आपल्याला काढायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी पद्ममची रांगोळी देखील काढायची आहे किंवा बाजारामध्ये रेडीमेड छापे पण राहतात, त्याने पण आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे उपाय गुरुवारी पहिल्यांदा करायचे आहे. दोन उपाय झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण जिथे आपण पूजा करणार आहोत, देवीचे जे उपवासाची मांडणी करणार आहोत,
त्यानंतर आपलं जे किचन आहे जिथे आपण स्वयंपाक करतो, थोडक्यात म्हणजे आपली जी शेगडी असते किचन ओट्यावरची,
आहे त्याच्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर जर या दिवशी आपल्या घरी एखादी सुवासीन जर आली तर ती नक्कीच तिला आपण हळदी कुंकू द्यायचे आहे व काही नाही दिले, एखादं फळ किंवा दूध किंवा चहा जर काही जर नाही दिले तरी चिमूटभर का होईना साखर पण आपण त्या महिलेला द्यायची आहे, कारण की ती सुवासीन आपल्या घरी येत आहे, तिला महालक्ष्मी माता समजून आपल्याला तिची पूजा हळदी कुंकू देऊन तिची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय जर आपण केले तर याचा नक्कीच आपल्याला अनुभव येतो. मी देखील केलेले आहे ते उपाय, तुम्ही सुद्धा करा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. व हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. तर चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.
तर झालेली सेवा ही मी आई महालक्ष्मी मातेच्या चरणी रुजू करते व जे काही चुकलं असेल ते ते माझं व जे काही बरोबर असेल ते देवी महालक्ष्मी आईचं. धन्यवाद.